नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर आज एक खुश खबर आहे. आता मसाल्याचा आपण व्यवसाय चालू केलाय आणि भरभरून तुम्हा सर्वांचा एवढा प्रतिसाद येतोय की बसायला वेळ नाही, झोपायला वेळ नाही, आईला सुद्धा नाही, कुणालाच नाहीये.
हो, तू करतो का नाही मसाल्याचा काम?
तर आता मसाला कुटण्यासाठी पूजाला वगैरे पाठवले, आता दहा मिनिटात येईल, कारण तीन चार तास झाला मसाला कुटायला गेले.
मसाल्याचं काम करतो का?
तर आहे किती वाजता गेली पूजा? वाढू झालं ना चार वाजता. तर जवळजवळ तीन चार तास लागते एवढा मसाला कुटण्यासाठी. आणि ऑर्डर आता एवढ्या पडल्यात, उद्यापासून मला वाटतंय पूर्ण दिवसभर मसाल्याच्या ह्याच्यामध्ये गुंतून बसायला लागतंय. तर याच्यामध्ये खुशखबर दुसरी आहे अशी की आपल्या घरी ऋषी आलाय. ते म्हणतात यात काय खुशखबर, तर ऋषीचं लग्न झालंय सगळ्यात महत्वाचं. हे लय मोठी खुशखबर आहे.
हो, लग्न झालेलं.
आणि लग्न झाल्याच्या नंतर त्याला म्हणलं लवकरच तू खुशखबर देशील, आणि खुशखबर त्यांनी दिलेली आहे. तर ऋषीला आज म्हणजे मग
आज नाही, चौदा तारखेला झाली, संकष्ट चतुर्थी दिवशी.
चौदा तारखेला ऋषी डिलिव्हरी झाला.
मी नाही,
मग
त्याची बायको झाली
ऋषीची बायको म्हणजे ऋषीला झालेली आहे मुलगी. मुलगी झाली ना?
मुलगी झाली.
Okay, so very very congratulation to you, your best wife आणि बेस्ट ब्राईट फ्युचर.
Thank you
काय काय म्हणतात अजून काय काय.
बर्फी
thank you thank you.
तर बर्फी घेऊन आला.
घेऊन आला द्यायला.
कुठे बर्फी?
बर्फी खाल्ली सगळ्यांनी, तो का तुमची तिकडे ऑफिसमध्ये ठेवली.
कुठे? अरे बर्फी मला दे ना भाऊ.
ए दे की जा की आणला
ऑफिसमध्ये लागलं कृष्णा.
हा लका किती गोड पोरगी झाली, मी मामा झालो.
राधा
कुठे पोरगी मला दाखव, पोरगी कुठे?
होय, पोरगी लय भारी बघ की मोबाईल मध्ये.
हा लका चल, कधी जायचं बघायला सांग.
कधी जायचं तुम्ही सांगा.
हा एक किलो मसाला घेऊन येतो लगेच पोरीला बघायला बरं. हा अरे वा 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 ऋषी, अरे तुझ्यासारखीच झाली खुशी.
मसाला का असतो त्यांना?
हा तिचं नाव खुशी ठेव आता, म्हणजे प्रेमाने खुशी ठेव, बाकी तुला काय ठेवायचं ते तू ठेव.
बर बर चालते
हा तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, काय नाव ठेवा या ऋषीच्या मुलीचं?
चालते. ठेवायचा कृष्णा. हं? हो, कमेंट करून सांगा.
नक्की सांगा. ऋषी माझ्याकडे आला होता, ऋषी माझ्याकडे आला होता एक चार वर्षापूर्वी.
ए मा ह्याच्या ह्याच्या
चार नाही सर, दोन वर्ष झालं.
मग माझ्याकडं माझ्याकडे दोन वर्षापूर्वी कधी आलता
मग मग दोन वर्षापूर्वी चालतो
तू? माझ्याकडे दोन वर्षापूर्वी थोडी आलता.
लगीन झाल्या लगीन झाल्यापासून तर
का नाही सर?
अरे तात्या, हा
ती आपल्यापाशी नाही.
दोन वर्ष झाले.
लगीन झाल्यापासूनच आपल्यापाशी नाही ती.
हा
लगीन माझं लगीन म्हणजे
अरे तुझं लग्नाला वर्ष झालं का?
हा, अॅनिव्हर्सरी झाली की.
वर्ष होऊन गेलं का लग्नाच्या आधी?
हा, दीड वर्ष झालं.
दीड वर्ष झालं. लग्नाच्या आधी माझा किती दिवस होता?
हा हा, लग्नाच्या आधी होतो ना, दोन
लग्नाच्या तो चांगलं दोन वर्ष होता का आपल्या?
दोन एक वर्ष होता.
वर्ष होय राव,
दोन जवळजवळ तू साडेतीन
हा, दोन वर्ष.
तीन साडेतीन वर्ष झालं.
चार वर्ष झालं इथं मायापाशी आहे. त्यावेळेस सुनील शेट्टी होता.
हा हा, right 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 right.
सुनील शेट्टी Sunil Shetty आलता त्याच वेळेस तू आलता.
हा, त्याच वेळेस मी आलतो.
बरोबर बरोबर.
हम्म.
आपल्याकडे एक बिहारचा एक मित्र आला होता, म्हणजे आपला असाच फॅन आला होता. त्याला मी बोलवलं होतं, आपल्या इथं महिनाभर ठेवून घेतलं होतं. बऱ्याच गोष्टी त्याला शिकवलं होतं. डुप्लिकेट सुनील शेट्टी होता आणि त्याच वेळेस ऋषी पण आला होता.
हा,
आणि चांगलं चाललंय ऋषीचं वगैरे. बर्फी घेऊन आलाय, ऋषीच्या हातनं बर्फी खाऊ आपण. धर.
होय, आपल्यापाशी लगीन होत नाही तो राहते ती. लगीन झालं का सगळी निघून जाते ती.
नाही आहे की मी आहे की इथंच आहे का नाही
लगीन होत नाही तोपर्यंत.
नाही, ही लगीन झालं निघून गेला, सागर लगीन झालं निघून गेला.
मम्मीला ह्याला ठेवू, काकीला दाजीला ठेवू, दाजीला आणि काकाला ठेवू.
आपल्यापाशी लगीन झालं कोण थांबत नाही ती. लग्नाच्या आधी थांबते ती आपल्यापाशी.
अरे थांबते तिके खायला अजून कोणाला ठेवते कोण?
ए राधा, ठीक आहे मामा.
काका ते काकी अशी
हा हा आणू दुसरी थोडी बर्फी अजून मला खाऊ वाटते.
तर खावायला दे आता सगळी टाकलेलं
नको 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 नको, त्या पोरीला दे, दुर्गाला दे.
ती ती आता काय आलं मी अजून
मामा खायचं तुला?
खाल्लं त्याने, त्याला दिले, सगळ्याला दिले खायला.
कृष्णा तुला
माझ्या पण वाटणी त्यांनीच खाल्लं या.
पिवळी पूजा सांगितले का?
हा पिवडी झोपली आता, झोपली हो, लय वैताग देते लेकरं.
पिवळी होय.
का मशालाच कसं चाललंय सर?
मला गुरं वळल्या वळायला लागतंय लेकरांना.
एक नंबर, काय झोपून देणार माणसं, एवढी क्वालिटी एवढं भारी.
होय ना? होय. नाही लय प्रेम आहे लोकांचं. तुम्हाला काय म्हणलं, तुम्ही बिझनेस चालू करा, लोक सपोर्ट करणार.
हम्म तुला माहिती आहे मी कुठला पण चालू करणार ते लगेच सपोर्ट करणार होते लोक सगळ्यांनी.
हम्म. हा. लोकां तर स्वस्त
हम्म
धंदा चांगला होतोय
बरोबर
राधू पाणी दे का राधू, मला पाणी आण का.
पण माणसंच पाहिजे ते. कटाळले माणसं, काम करून कटाळले. जरा दिवस उगाल्यापासून ती झोपूस तर कामच आहे.
होय आता
अरे फोन.
नाही, तुम्ही ना हळूहळू वाढ वाढवलं ना, जे म्हणजे मसाल्याचा डंका, ते स्वतःचा स्वतःच सगळं, तर त्यात
आता कुठं लावलाय ना, अय, आता कुठं लावला ना
हम्म
तुम्हाला टाइम असं बाहेर जायचा वाचन किंवा टाइम असला की ते तुमचं ते होऊन जाते.
हम्म नाही डंका कसं आता आपली जागा नाही ना,
शूटिंगला जरा वेळ पडते, शूटिंग लांब
घेता की जागा घर घेता ना तुम्ही.
जागा बी त्याच्यासाठी तर बिझनेस चालू केलाय बाबा.
हा, होईन होईन, लवकरच होईन सर.
घरदार जागा काय युट्यूबवर होते वय.
नाही नाही, असं हे
हा
होय, आपण रुशीला ठेवू कामाला,
केलं.
ऋषीला काय तरी त्याचं काम नाही वय.
ठेवा ठेवा
हा नको,
पॅकिंग करायला. काय दुसऱ्याला ठेवायचं त्याला ठेवू,
ठेवा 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 ठेवा.
होय त्याचं
आपलं खात्रीचा माणूस आहे.
नाही, लय लय लोड आहे कंपनीचा तिकडं.
काम चालू असतं आहे. नको, त्याचं काम चालू असतं, त्याला चांगला तीस चाळीस हजार पगार आहे.
हम्म.
होय,
किती?
हा, पन्नास एक पडतो त्याला.
पन्नासशे पगार पडतो त्याला.
तुझ्या तुझ्या ओळखीच्या एखादं चांगलं असलं पोरगं खात्रीचं पाहिजे ना आपलं, इमानदारी
हम्म? नाही,
हा, पॅकिंग ते सगळं केलं पाहिजे, पार्सल
खात्री.
पॅकिंग, कॉलिंग, पार्सल हे सगळं.
कुरिअर सगळं व्यवस्थित, कारण ते लय महत्वाचं आहे.
हा, त्यांच्या त्याच्याकडे सगळं काम द्यायचं, ते
हम्म
हा.
त्याच्याकडे सगळं काम करायचं.
आणि कुरिअर ते
हम्म.
फोन आलेला उचलायचा, फोन नाव गाव हे सगळं लिहून वाचून घ्यायचं.
लय महत्वाचं आहे सर. विश्वास, कारण विश्वासाने लोक पैसे पाठवणार आहेत तुम्हाला. फोन पेला स्क्रीनशॉट सगळ्यांना पोहोचला पाहिजे.
काय होतंय मित्रांनो तुम्हाला सांगतो, शंभूकडे फोन असतोय, मला तर शूटिंग जास्त वेळ भेटत नाहीये, तरी पण मी काय काय जणांसंग बऱ्याच जणांसंग बोलतो. शंभू पण वैतागून जातो फोन उचलून. आणि तुम्ही सर्वजण एवढे फोन म्हणजे प्रेम देता, पण शंभरातले दहा जणांचा ऑर्डर करतात, बाकीचे नव्वद जण आपले असंच फोन करून फॅन आहेत म्हणून बोलतात. त्यांच्या संग बोलावं पण लागतं, कारण तुम्ही आहे तर आम्ही आहे. त्याच्यामुळे सगळ्यां सगळ्यांबरोबर मिळून मिसळून राहावं लागतं या. असू द्या, बघूया आपण घरचंच कोणतरी एक माणूस स्पेशल त्यासाठी ठेवूया.
हा, नोकरी गेल्यामुळं
तुम्ही शिकला असता तर तुला आता पूजाच्या हातात कारभार दिला असता.
आईला येतं की वाचायला, आईला वाचायला येतं की
होय, तू सांग की आईला नाना मला माझ्या आईला शाळा का शिकवली नाही, आईला
अण्णाला
तुम्हाला वाचायला येत नाही होय?
नानाला भांडायला.
हिच्या आई बापाने हिला शारडा माग तिला शाळेचं तोंड सुद्धा बघू दिलं नाही.
शाळाचं म्हण, शाळेचं नाही, शाळाचं शेळ्या म्हणतोय तू, शेळ्या शेळा एकच येते.
शाळेचं शाळेचं नाही शाळेचं नाही, शाळा शाळेचं तोंड बघू दिलं नाही.
शाळा
शाळाच घेऊन हिला कुठं तरी लावायचं जाय बापा असल्यावर.
आणि आप्पा आप्पांना लावायचं आप्पांना.
दोन शर्ट सध्या आमच्या मागे राखायला होता.
आपाच्या हातात देऊ का कारभार?
ठीक आहे,
हा, काय पॅकिंगचा.
हा
आपाकडे नुसतं ती फोन आलेला नाही ना, फोन आलेला ते नाव नंबर घ्यायचा आणि
पैसे घ्यायला. हा
हा, लिवायचं एवढं
सांगायचं एवढंच.
ती कळलं पाहिजे, ते ज्यांनी पैसे पाठवले त्याचा स्क्रीनशॉट, नंबर सेव्ह करायला आला पण.
एवढं
आपाला येते बघ आधी, आणि आलं का आपाला दे हाकून.
ए कृष्णा तू करशील का?
आपाला म्हणा, आपाला म्हणा द्या हे काम सोडून द्या, आपलं हे करा.
करीन की ते मोठं झाल्यावर. हा, आपणला तिकडं करूच तरी चांगले.
हा उगा आपा जाते तिकडं कुठं वॉचमॅन करायला
कशाला जाते तर
जाते आता गेलं मग.
गेलं का? आता इथं घरी जायचं पूजा बरोबर मसाला कुटायला तर काय.
शंभू गेला या शंभू होता इथं.
हा जातो आता मी.
ओके
सोमाला आला काहीतरी काम तिकडे गेलाय म्हणून शंभूला लावलंय.
बरं ठीक आहे, चला आता मी जातो पूजाकडे आणि बघतो किती मसाला वगैरे कसा झाला या आणि तुम्हाला सांगतो. चल जाऊ का, येतो का नाही तर जवळच
कुठं जायचंय?
लेटर ठेवलं असतं की एकदा माहिती झालं त्याला दे
येतोय.
मला काही काम नाही.
ते सगळ्या
चल मग, चल चल आय, आलोच माघार मी.
ते मा हे झालं या
पोरगी पोरगी झाली त्याला.
पोरगी झाली मग कॉंग्रॅच्युलेशन म्हणलं की कॉंग्रॅच्युलेशन.
हा
रिकाम्या हाताने आलाय, त्याला म्हणलं अर्धा लिटर पेट्रोल आण.
कशाला
तुम्ही आलत्या घरी, बर्फी
हा
कशाला पेट्रोल
घरी आणली.
माझ्या गाडीतलं संपलंय म्हणलं अरे पेड खाऊन खाऊन कटाळा आलाय मला.
<laughs>
बर बर, चालतंय.
काय त्या तीच झालं. हा अर्धा किलो पेट्रोल.
पेडायचं आहे त्याला पेट्रोल.
माझा गॅरेजवाला मित्र होता रे, एक गॅरेजवाला मित्र, ती मला पोरगा झाला काय आणू पेड तिकडं जाय तर म्हणलं पेट्रोल संपलं, इथं थांबलं पेट्रोल आण त्या होतं.
हा
आणि मला पेट्रोल दिलंय त्याने एक लिटर दिलं दिलं हा दिलं.
खरंच होय.
तर मित्रांनो आले बघा इथं आता मसाला होत आलाय, संपलाय जवळजवळ. आता शेवटची स्टेप चालू आहे. कसा काळा भंगार मसाला झालाय बघा, एकदम क्वालिटीचा आहे. आता हे अंधार आहे या, एवढं काय दिसना या. नका नका इथं इथं बघ इथं. ती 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 मसाला याच्यात मिसळायचा आहे अजून, ती चालू आहे. कटाळा आला का पूजा? हम्म फायनली मसाला झालेला आहे बघा मित्रांनो. असा कसा काळा भंगार दिसतोय तुम्हाला मोबाईलच्या उजेडाने अजून पांढरा दिसत असेल, पण आम्हाला दिसतोय एकदम काळा झणझणीत मसाला झालेला आहे. काका कसा कालच्या पेक्षा बेस्ट आहे ना?
एकदम बेस्ट झाला, चांगला झाला.
हा मस्त झालाय. फायनली मसाला वगैरे घेतलेला आहे आणि आता आपण चाललोय घरी. साडेआठ वाजल्यात, बराच उशीर झाला. आता त्या काकाने पण बंद वगैरे केलं दुकान, कारण आपल्यात सगळ्यात जास्त मसाला त्यांच्या डंक्याला कुटायला घेतोय. ऋषी
गाडी येतो.
हे बघा भावांनो मित्रांनो, रात्रीच्या अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटं झाल्यात आणि मसाला आपलं पॅकिंग करायचं काम चालूच आहे. हे बघा जवळजवळ आता हे अठ्ठावीस ते एकोणतीस किलो मसाला आपला उद्या जाणार आहे. तर पूजा कटाळी का? आणि बावड्या पण पॅकिंग करतोय सगळं. आणि मी अजून जेवण केलं नाही. बघा आता मला जेवण आणि आणून वाढलंय रात्रीच्या एवढ्या वाजता. आता जेवण करायचं, हे सगळं व्यवस्थित ठेवायचं आणि झोपायचं या. तर चला अजून जोपर्यंत कोणी कुठं किंवा घरी का?
ती घरी राहू दे मसाला समजा. हा, तो दोन किलो काढलाय.
हां
टेस्ट वगैरे कोण घरी आलाय द्यायला समजा बुक आहे
हा ना बुक नाही एवढा राहू दे का पूजा.
एवढा राहू दे.
हां तर चला मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही ऑर्डर बुक केली नसेल तर स्क्रीनवरती नंबर दिसत असेल, बुक करा. सर्वांना गुड नाईट, बाय बाय. I पण नाही झोपले.
आता तुमचा कालवण कशी मी झोपायची आता हे चालू आहे कामधंदा
आम्ही तिकडं करू का?
नाही इकडे कामधंदा चालू आहे तुमचं, पार्सल चालू आहे, पॅकिंग चालू आहे.
तो तिकडं बेड बेड बेडवरती झोपायचं ना, बेड मोकळाच होता.
नको बाबा मला बीड माझं होतं हातरून माझं
माहित आहे. इकडं कोण आहे ग? कोण आहे ग हे?
ते बी जागाच आहे.
अयो जागाच आहे, शाळेत जायचंय उद्या तुला, झोप.
वाजल्या पाच सव्वा पावणे बारा वाजले.
पावणे बारा वाजले काय आता दाखवते. चला गुड नाईट सर्वांना.